मीशो ॲप वापरताय म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या खूप गरजेचा आहे, कारण फसवणूक खूप जोरदार चालू आहे. गुजरातमध्ये तब्बल 5.5 कोटी रुपयांचा स्कॅम झाला, तोही मीशोच्या नावाखाली. व्हॉट्सअपवरती मीशो ऑफरची लिंक आली म्हणजे समजून जा 90% स्कॅम फिक्स आहे. एका मुलाने मीशो जॉबवरती विश्वास ठेवून तब्बल 1,09,404 रुपये गमावून बसला. त्या बदल्यात त्याला मिळालं तर काहीच नाही, फक्त आणि फक्त मिळाला तो म्हणजे मनस्ताप. पुढचा नंबर तुमचा तर नाही ना, म्हणून ही रील, हा व्हिडिओ आता सेव्ह करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पाठवून द्या. मीशो कधीच त्यांच्या ऑफर्सची लिंक बनवून व्हॉट्सअपवरती किंवा इतर ठिकाणी पाठवत नाही, तर त्यांच्या ऑफिशियल ॲपवरतीच ते त्यांची ऑफर टाकत असतात. जरी तुम्हाला एखादी तशी लिंक आली तर तुम्ही अगोदर त्यांच्या ऑफिशियल ॲपवरती जा, तिथे ऑफर आहे की नाही बघा आणि मगच त्या लिंकवरती जा, त्याच्या व्यतिरिक्त जाऊ नका. जर एखाद्याने मीशोच्या नावाखाली तुमच्याकडून ऑनलाईन पेमेंट करायला सांगितलं तर मुळीच करू नका. OTP द्यायला सांगितला तरीही मुळीच करू नका, कारण तुमचा एक OTP आणि तुमच्या फोनचा पूर्ण ऍक्सेस हॅकरच्या हातामध्ये. म्हणून सेफ्टी टिप्स नेहमी लक्षात ठेवा की एखादी जर फ्रॉड लिंक मीशोच्या नावाखाली आली तर तिला कमीत कमी 2 ते 3 वेळेस चेक करून मगच जा. खरं तर त्यावरती क्लिक करूच नका असं माझं म्हणणं आहे. आणि आजकाल रिसेंटली मीशोच्या फ्रॉड लिंक्स व्हॉट्सअपवरती खूप पाठवण्यात येत आहेत, त्यामुळे जर तुम्हाला पण ती लिंक आली असेल तर तुम्ही पुढे न पाठवता इथेच थांबा आणि ही व्हिडिओ, ही रील लवकरात लवकर तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून ते पण या स्कॅम पासून दूर राहतील आणि सेफ राहतील. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. तर अशाच रिअल फॅक्ट्स व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या पेजला फॉलो करून घ्या आणि युट्यूबवरती fact point marathi या चॅनलला पण आता सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटू एका अशाच रिअल फॅक्ट मध्ये एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सेफ राहा, आनंदी राहा.